Kolhapur Gaganbawada राष्ट्रीय महामार्गावर बालिंगा करवीर येथे रस्त्यावरून चालत जाणाऱ्या महिलेला पाठीमागून येत डंपरने चिरडले. दोन्ही चाके महिलेच्या अंगावरून गेल्याने ती जागीच ठार झाली. मुगाबाई शंकर निगडे, वय चौऱ्याऐंशी, नागदेववाडी असे मृत महिलेचे नाव आहे. अपघातानंतर डंपर चालकाने पलायन केले. चालकाचे नाव सचिन माने, वय सदतीस, कोतोली, पन्हाळा असे आहे. नागदेववाडी करवीर येथील मुगाबाई निगडे या बालिंगा येथे बँकेत निघाल्या होत्या. बालिंगा येथे मुख्य चौकात रस्त्याच्या एका बाजूने चालत जात होत्या. याचवेळी दुपारी पावणेबारा वाजता दोनवडे येथून कॉन्क्रीटचा मिक्सर डंपर एम एच शून्य नऊ एफ एल शून्य चार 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 कोल्हापूरच्या दिशेने निघाला होता. एवढ्यात या डंपर चालकाने मागून थेट धाक दिल्याने मुगाबाई यांच्या अंगावरून डंपरचे पुढील व मागील चाक गेले. यामुळे त्या जागीच ठार झाल्या. या घटनेनंतर चालकाने पलायन केले. या घटनेची माहिती करवीर पोलिसांत देण्यात आली. त्यांच्या पश्चात मुलगा, तीन मुली, सून, नातवंडे असा परिवार आहे. अपघात सीसीटीव्हीत कैद. चालक बेदरकारपणे डंपर चालवत होता. ही सर्व घटना शेजारच्या दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.